तर मंडळी, ही गाय विकायची आहे पहा. एक महिना बाकी आहे अजून आणि उंची म्हणजे जबरदस्त उंची आहे तिची. एक महिना बाकी आहे. पहिला रू आहे पहा, पहिला रू गाय आहे. कास अजून एवढी सोडलेली नाही, सोडील पण विकायची आहे. तर मंडळी हे पहा, ही गाय आहे आणि एवढी उंची आहे पहा. तर उंच अशी ही गाय पहिलं रू आहे, विकायची आहे. ज्याला लागत असेल त्याने संपर्क करावा. मोबाईल नंबर आहे एकोणनव्वद त्र्याऐंशी ऐंशी चाळीस सत्त्याण्णव. नेवासा खुर्दमध्ये गाय आहे पहा. मंडळी, गाय तर विकायचीच आहे, पण जवळजवळ आल्यावर विकायची आहे. व्हिडिओ आत्ताच यासाठी टाकतोय की कारण माझं चॅनल जे आहे ते मॉनिटाईज होण्यासाठी केवळ ब्याण्णव तासांचा वॉच टाईम गरजेचा आहे आणि तेवढाच वॉच टाईम वाढेल. आणि मला माहिती आहे या प्रकारचा व्हिडिओ पाहिला जातो, कारण यापूर्वी मी दोन व्हिडिओ टाकले होते, त्यांना देखील चांगले व्ह्यूज आले होते, म्हणून हा व्हिडिओ आजचा आहे. आणि हो, ज्यांना खरोखर गाय लागत असेल त्यांनीही अवश्य गाय खरेदी करू शकता. एक महिन्याच्या कालावधीने देखील करू शकता आणि आत्ता देखील करू शकता. संपर्कासाठी मोबाईल नंबर सांगितलेला आहे अगोदर, तर संपर्क अवश्य करा. आजचा हा छोटासा व्लॉग इथंच संपवतोय. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.